वेळ पण नाही जास्त सांगायला, थोडक्यातच सांगते तुम्हाला. एका म्हाताऱ्याची ना आईची बाबाची कथा सांगते तुम्हाला. चार मुले असतात, चार मुलातून त्यांना प्लॉट भेटतात, चार मुलाला चार बिल्डिंगी बांधतात. लास्टचा मुलगा असतं, त्याचं लग्न झालेलं असतं, त्याची बायको असते, ती त्याला बोलते, काय हो तुम्हाला का कळत नाही आ, तर आपणच पलाटा खाल्यात, आपणच घरा घेतल्या, ते भावजांच्या घरा का नाही असला ना डोकरी डोकऱ्याला पाठवास. मग नाही ती ती बाय मग बोलतं, मग ती सांगते नको वंसाना बोला ना, वंसाना बोलून मग आपण न्याय करू त्याचा. मग बोलवता ना नंदसला, नंदसला बोलवता तरी यांचा काही न्याय होत नाही. मग काय करतील, नंदस मग बोलता आई बाबा तुम्ही काय रावाल, रावा मग आता चार बिल्डिंगी चौघांना बांधून दिली पोरांना, आता तुम्ही रावा ते दादराचे खाली. मग ती डोकरी डोकऱ्याला दादराचे खाली दिता जागा जुने घरान. मग ती डोकरी डोकऱ्या राहता दोघा जण, झोपाला खो गोंता गोदरी अंगावर, मेल्यावर याला भरजीला गाद्या दितान, माझ्या बापासला गादी मिळल मगशी, मेल्यावर बापूस मेल्यावर गाद्या दितान. नंतर मग तो बाबा असतो तो मरत मरत, मग ती सुनच निसती लोकातच येत, माझे बाबा तू कंचे कंचे वाटन जालास र माझे बाबा, बाबा तू कंचे खाटव लालतस र माझे बाबा, बाबा तू काशी यात्रेला जालास काय र माझे बाबा. याला का तू वाशीला जावाला पाच रुपये दिलं नाही तर तो काशीला का वाजेल माझे बाबा, बाबा तू तल्याचे बांधाव बेसलस काय र माझे बाबा, बाबा तुला शीर करून हानीत व तू माझे बाबा, बाबा तुला पेज करून हानीत व तू माझे बाबा. हिने का तू कोब्ब पाणी नाही दिला त्यांना डोकरी डोकऱ्याला, आ नशेन ते शीर करीन आणू तुम्ही करीत व्हायला चौघा जण जमतान एकत्र. आता थोडक्यानं सांगते तुम्हाला, चौघा एकत्र जमला का तो करते बाबा बाय मी मिठाई आणते हो, बिजा सांगते नाही बाय मी या जिलाबी आणीन, दुसरा सांगते नाही मी गुलाबजाम आणतो बाबा. जिता होता तर त्याला पंचवीस रुपयाची पेटी आणून दिली तर समाधान वाटलं असता खाला असताना, तुम्हाला आशीर्वाद दिला असता चांगला त्यांनी बापासनी ना. तर नाही तवा जित्यावर नाही रोटीला मेल्यावर खजूर वाटी मग बर्फीच्या पेट्या भेटतात, डोकरी डोकरी बेसल्या ना आपलं यान याचे ते दादराचे खाली न मग मेल्यावा बाजू यंता भरजीला मी या यंता सोन्या चांदीची गाय करून देतोय भरजीला ना न भरजीला बिशाना द्यास मग माझी बाबाला वरती मिळल झोपाला. मग भरजीला चादरा देतील, चपला देतील. मग बाबा भरजीला चपला देते हो मी का तर बापूस होता तेव्हा एके पायन बीजी चप्पल एके पायन बीजी चप्पल मिळत होती. आ न भरजीला त्या चाललं या देवाला न त्या भरजीला चादरा देतात. यसला बापासला अंगावर गोदरी नाही दिली का तू घालायला. यांचा ऐसा आहे. आता सांगायला गेला तर टाइम होते जरा, या काय सांगायला.